हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की हॉटेल सारखा ढोकळा घरी कसा बनवायचा. तर रात्रीला मी दीड ग्लास हरभऱ्याची डाळ आणि एक ग्लास तांदूळ असं मिक्स करून छान धुवून भिजत घातले होते आणि सकाळी ते धुवून घेतलं आणि त्याचं छान बॅटर तयार केलं. त्याचं बॅटर तयार केल्यानंतर थोडं लिंबूसत्व पाण्यात भिजत घातलं. लिंबूसत्व, साखर, मीठ आणि हळद त्यामध्ये मिक्स केलं आणि छान ते फेटून घेतलं साखर विरघळेपर्यंत. त्यानंतर त्याचा कलर एकदम छान आणि असं एकदम येलोइश कलर त्या त्यामध्ये तयार होतो. त्यानंतर एका एका ताटाला ढो एका ताटाला ढोकळा टाकण्यासाठी तेल लावलं. तेल लावल्यानंतर सर्वात शेवटी त्यात इनो टाकलं. इनो टाकल्यानंतर सुद्धा छान फेटून घेतलं आणि छान फेटल्यानंतर तोपर्यंत कढईतल्या पाण्याला उकळी आली. त्यानंतर मी ते बॅटर त्यात टाकून दिलं. त्यात टाक टाकून दिल्यानंतर अवघ्या पंधरा ते वीस मिनटं हे छान मीडियम गॅसवर त्यावर झाकून ठेवून ठेवलेलं आहे आणि ते ते होईपर्यंत मी त्यावर टाकायचं बॅटर तयार करत होती. मस्त हिरवी मिरची कापली आणि कढीपत्ता कढीपत्त्याचे पानं, असं जिरं मोहरी जिरं मोहरी आणि हिरवी मिरची, कढीपत्त्याचे पानं असं छान तेलात फ्राय करून घेतलं आणि नंतर आपला ढोकळा रेडी झालेला आहे आणि ढोकळा ढोकळ्यावर मी ते मिरची वगैरे टाकून घेतलं. आणि आजची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा.